नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Tiger khetri YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण व्याकरणमधील अतिशय महत्त्वाचा भाग बघणार आहोत, एकवचनी आणि अनेकवचनी. यामध्ये SSC board किंवा आपण जे आपण सामान्य परीक्षा देतो त्यामध्ये हे अतिशय महत्त्वाचं आहे. या ठिकाणी एक लक्षात ठेवायचं, केवळ सामान्य नामांची अनेक वचनं होतात. सामान्य नाम असतं म्हणजे आपण नॉर्मल नाम घेतो ना, त्याचंच अनेक वचन होतात. विशेष नाम या भाववाचक. विशेष नाम म्हणजे एखाद्या गोष्टीला आपण विशेष म्हणजे त्याची आपण काय म्हणतो क्वालिटी, तर त्या क्वालिटीचं विशेष नाम व भाववाचकचं अनेक वचन होत नाही. आणि अशा वेळेस आपलं उत्तर चुकतं. तर अशा वेळेस लक्ष ठेवायचं, विशेष नाम आणि भाववाचक यांचं अनेक वचन होत नाही. तर आपल्याला बघा इथं एकवचनी आणि अनेकवचनी शब्दांचे वर्गीकरण करा. इथं आपल्याला वर्गीकरण करायचं आहे. या ठिकाणी बघा, घोडा, माणूस, रस्ते, किल्ला, चित्रे, अंगठा, बाटल्या, नाटके, तुकडा, बिया, खिडक्या, वही, पुतळा, वस्ती, दागिने, खुणा, म्हशी, खार, पोळी, भाज्या, फळे, स्त्रिया, चष्मा, डबा. तर हे आपल्याला वर्गीकरण करायचं आहे, म्हणजे एक वचन कोणते शब्द आहेत आणि अनेक वचन शब्द कोणते आहेत. तर बघा या ठिकाणी घोडा, घोडा हा एक वचन आहे. माणूस, माणूस पण हा एक वचन आहे. एक वचन कसं आहे ते मी नंतर तुम्हाला एक्सप्लेन करतो. नंतर आहे रस्ते, तर हा रस्ते बघा अनेक वचनमध्ये येतो. पुढचा शब्द आहे किल्ला, किल्ला पण अनेक वचनमध्ये, किल्ल्या, किल्ल्या, सॉरी किल्ला मी वाचतो, किल्ल्या. चित्रे हा पण अनेक वचनमध्ये येतो. नंतर आहे अंगठा, अंगठा हा एक वचनमध्ये येतो. पुढचा शब्द आहे बाटल्या, हा अनेक वचनमध्ये येईल. नंतर आहे नाटके, हा पण अनेक वचनमध्ये येईल. पुढचा शब्द आहे आपला तुकडा, तुकडा हा एक वचनमध्ये येईल.
पुढचा शब्द आहे आपला बिया. बिया हा पण अनेक वचनमध्ये येईल. पुढचा शब्द आहे आपला गिरक्या. गिरक्या पण अनेक वचनमध्ये येईल. वही. वही बघा हा एक वचनमध्ये येईल. पुढचा शब्द आहे पुतळा. पुतळा पण एक वचनमध्ये येईल. पुढचा आहे वस्ती. तर वस्ती हा पण एक वचनमध्येच येईल. पुढचा आहे दागिने. दागिने हा अनेक वचनमध्ये येईल. खुणा. खुणा बघा अनेक वचनमध्येच येईल हा. म्हशी. म्हशी शब्द कशामध्ये येईल? अनेक वचनमध्ये. खार एक वचनमध्ये. पोळी पण अनेक एक वचनमध्ये येईल. भाज्या अनेक वचनमध्ये येईल. फळे अनेक वचनमध्ये येतील. स्त्रिया पण अनेक वचनमध्ये. चष्मा एक वचनमध्ये आणि डबा पण एक वचनमध्ये. या ठिकाणी बघा आपण शब्द घेतलेले आहेत एक वचन आणि अनेक वचन. यामध्ये आपण यांचं वर्गीकरण केलेलं आहे. कधी कधी प्रश्न तुम्हाला असा विचारला जाऊ शकतो, तर तिथे लक्ष द्यायचं आहे. आता पुढचं जे आहे वचन बदला. या ठिकाणी बघा वचन बदला. यामध्ये आपल्याला वचन बदलायचं आहे. तर गादी, गादी हा एक वचन आहे, तर आपल्याला त्याच्यात अनेक वचन करायचं आहे. तर गादीचा येईल गाद्या. काय येईल? गाद्या. आपला दुसरा शब्द आहे शेळी. शेळीचं अनेक वचन शेळ्या येत नाही, शेळीच येतं, आपण शेळ्या लिहितो. पुढचा आहे गायचं गाई येईल. काय येईल? गाई.
पुस्तकचं अनेक वचन पुस्तके. मने, मने याचं काय येईल? हा अनेक वचन आहे तर मन येईल किंवा मनाने. हा एक वचन आहे, मनाने अनेक वचन आहे. मी बघा अंडरलाईन केलेलं आहे. बाटली याचा येईल बाटल्या. पुढचा आहे पेन्सिल. पेन्सिलचं पेन्सिलच येईल, पेन्सिल्या नाही येईल का? पेन्सिले नाही येणार, पेन्सिलचं पेन्सिलच येईल. तुकडा, तुकडाचा तुकडे येईल. वही, वहीचं वह्या येईल. घराचं घरे. पुढचा पण आपण सेम बघणार आहोत. नदीचं काय येईल? नदीचं नद्या येणार नाही, नदीचं नदीच येईल, लक्षात ठेवा. आता आपण नद्या लिहितो, नदीचं नदीचे येईल. झाडचं झाडे. मांजरचं मांजरे, काही मांजरे लिहितात. गाण्याचं गाणी. राज्याचं राज्य येईल, काय येईल? राज्य. मात्रा द्यायचा आहे. पानचं पाने किंवा पाणी. हा पहिला नाही येईल, आपण इथे दुसरा घेतला. वस्ती, वस्तीचं काय येईल? वस्त्या. फांदीचं फांद्या. फुलचं फुले आणि मुलगाचं मुलगे. काय आता इथं मुलगीचं दिलेलं आहे बघा, मुलगीचं आहे, मुलगीचं काय येईल? मुली. इकडं मूल आहे, मुलचं मुले. स्त्रीचं स्त्रिया. बाईचं बाया किंवा बाय. ध्येयचा ध्येय, ध्येय काय? ध्येय, दोन याच्यावर मात्रा आहे. बहीणचं बहिणी, काय? बहिणी. पिशवीचं पिशव्या.
पीकचं पिके. वनचं वने. पुढचं आहे अंडे. अंडेचं काय येईल? अंडी. चमचा चमचे. गटार गटारे, आपण गटारे लिहितो. व्यसनचं व्यसनच येईल. खिडकीचं खिडक्या. ओढाचं ओढाच येईल, ओढे नाही येणार. नकाशा, नकाशा काय? नकाशे. मैत्रीण मैत्रिणी, मैत्रिणी. बीळ बिळे. आणि वेळ वेळा. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला एकवचन अनेकवचन लिहायचं आहे. तर बघा, तुम्हाला समोर मी दिलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन एकवचन अनेकवचन लिहिलं तर तुमचे मार्क कट होणार नाही आणि तुम्ही मराठी विषयात अतिशय चांगल्या पद्धतीने चांगल्या मार्कांनी उत्तीर्ण होऊ शकता. जर तुमचं टार्गेट 90 असेल, 90च्या वरती असेल, 80 असेल, 80च्या वरती असेल, 60 कोणाला पासिंग, तर तुम्ही अशा पद्धतीने पेपरमध्ये लिहू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.